Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपलं Rama Agrotech schedule वापरल्यानंतर ह्या शेतकऱ्यांनी म्हणजे शेतकऱ्यांना एवढा बदल वाटतोय, किती टक्के बदल म्हणला तुम्ही जाणवतोय तुम्हाला?
नव्याण्णव टक्के लागण केल्यापासून म्हणजे किती वर्ष झालं, पण पहिल्यांदाच रिझल्ट आलाय.
पहिल्यांदाच असा रिझल्ट जाणवतोय. पण
महत्वाचं म्हणजे कांड्याची उंची एक इतवी आहे आणि पेरावी चांगला म्हणजे मोठा आहे, हा झाड आहे.
जाड आहे, जाड आहे. पन्नास पंचावन्नचा ऊस आता जर तुम्हाला ऐंशी नव्वद कडे आपण नेतोय तर Rama Agrotech लोकांच्या शेतीत बदल करतोय का?
शंभर टक्के करतंय. तुमचं जे प्रोडक्ट जे आहेत ते शेतकऱ्यांना स्वस्त आणि एकदम भारी, रासायनिकपेक्षा लय स्वस्त येतं की अशी किमती नाही की ना मग घेतलंय एक डोस बाबा दहा हजाराचा, अजिबात नाही.
हा हा हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय कर्दनवाडी, मुक्काम पोस्ट कर्दनवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे ह्या ठिकाणी.
इंदापूर
आणि हा जो प्लॉट आहे तो लागण कधीची ही पंधरा आठ चोवीसची, पंधरा आठ चोवीसची लागण आहे.
पंधरा
मी शेतकरी मित्रांनो, पंधरा आठ चोवीस म्हणजे चार महिन्याचा ऊस झालाय. ह्या चार महिन्याच्या ऊसामध्ये आपलं Rama Agrotech schedule वापरल्यानंतर ह्या शेतकऱ्यांनी म्हणजे शेतकऱ्यांना एवढा बदल वाटतोय, किती टक्के बदल म्हणला तुम्ही जाणवतोय तुम्हाला?
नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के.
नव्याण्णव टक्के बदल जाणवतोय. आणि ह्याला ह्या क्षेत्राला तुम्ही काय म्हणता? माळ.
माळाच रान, माझी माळ रान म्हणजे कॅनल बागायत नाही हा,
म्हणजे हा, म्हणजे पहिलं कॅनल बागायत नसल्यामुळे ह्याला लोक माळ म्हणतात, माळाचं.
पांढऱ्यातून रान पांढरं पाहिजे, पांढरं हां काळवट नाही,
हा, पांढरं रान आहे. म्हणजे हे पांढरं आणि खडकाचं रान असल्यामुळे ह्याला माळ म्हणतात. आणि ह्या माळामध्ये आपण हे जे Rama Agrotechचे तुम्हाला औषध दिले आहेत, ह्या Rama Agrotechच्या औषधावरती समजा एक दोनच डोस झाले तुमचे, एक डोस झाला आणि तो दुसरा आता तो आपण ते सोडायचंय.
एकच एकच झालाय. आता बायोग्राम सोडायचं आहे आपल्याला, सोडायचं आहे.
मग एवढ्या डोसवरती तुम्हाला काय वाटतंय? आपल्या ह्याला जर हे Rama Agrotechचं औषध वापरले तर ह्याची कॅनोपी, उंची आणि ह्या पानाची रुंदी जर आपण बघितली तर आत्ताच तीन बोटापेक्षा जास्त झालेली, म्हणजे तीन तीन बोटं जर आत्ताच पानं झालेत तर आपण बघू शकतो ही तीन बोटाचं पान आहे, तीन बोटं पानाला बसू शकतात. आणि ही जर आता समजा इथून पुढे आपण कंटिन्यू जर करणार आहे तर शंभर टक्के तुम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट बघायला भेटणार आहे, त्यात काय वाद नाही. बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ही एवढी हिरवळ, ही एवढी चांगली आणि एवढं बेस्ट रिझल्ट आलेला आहे. आणि ह्या रिझल्ट आलेल्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. आता आपण इथं आलोय तर शेतकरी मित्र, शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊ आणि त्यांच्या तोंड ऐकून की बाबा आपण ह्याला काय काय सोडलंय आणि कशा पद्धतीने रिझल्ट जाणवतोय ते. नमस्कार,
नमस्कार,
तुमची ओळख करून द्या अगोदर, सांगा बरं तुमचं नाव.
मी सुरेश मारुती पवार.
हे सुरेश मारुती पवार आणि ह्या प्लॉट धारकाचं नाव आहे संतोष मधुकरराव मचाले.
हां, संतोष मधुकरराव मचाले.
हा ह्या मचाल्यांचा हा सगळे हे सगळं प्लॉटचं सगळं नियोजन बघतात.
हां,
आणि शेतकरी मित्रांनो, ह्यांनी आपल्या प्रो आपलं प्रोडक्ट काय सुरुवातीला काय वापरलं ह्याला आपण?
सुरुवातीला आपण ह्याला नॅनो शक्तीचं पाच लिटर वापर वापरलं, रोटर रोटर एकोणीस पाचशे पाचशे वापरलं.
हा, म्हणजे ज्ञानशक्ती पाच लिटर वापरलं, त्याच्याबरोबर रूट मॅजिक वापरले आणि मायक्रो मायक्रोटन पाचशे पंचावन्न वापरले. हे सगळं वापरल्यानंतर तुम्हाला ह्या पिकामध्ये बदल वाटतोय का चांगल्यापैकी का कसा?
मी तुम्हाला मग असे म्हणलं ना, मला ह्याचा म्हणजे पहिल्यांदा लागण केल्यापासून म्हणजे किती वर्ष झालं, पण पहिल्यांदाच रिझल्ट आलाय.
पहिल्यांदाच असा रिझल्ट जाणवतोय, म्हणजे ह्याच्या अगोदर कधीच आपल्याला असा हा हा
म्हणजे मी मी स्तुती करण्यापेक्षा ज जाणारे येणारे लोक सुद्धा अरे म्हणजे तुम्ही काय वापरले ही विचारणा आपल्याला केली.
ओके. म्हणजे बघा, Rama Agrotech नेहमीच म्हणतं शेती तुमची आणि खात्री आमची. ह्या म्हणीला आम्ही परफेक्ट उतरलोय म्हणायला काय अडचण नाही.
खात्री आमची, काहीच अडचण नाही.
म्हणजे बघा
आता हे ऊस किती कांड्या आहे?
आता हा ऊस सहा सात कांड्या होईल, तर कडेला आहेत पाच कांड्या, पण आज जर पाहिजे सात आहेत आठ कांड्या आहेत त्या.
म्हणजे बघा चार महिन्यात आपण
त्याची महत्वाचं म्हणजे कांड्याची उंची एक इतवी आहे आणि पेरावी चांगला म्हणजे मोठा यावे, हा जाड आहे, असा कुठं बारीक नाही किंवा नुकसान काहीच नाही.
जाड आहे जाड आहे. म्हणजे
ऊस कुठं जाळला नाही, ऊस काहीच नाही झालेला आहे, काय नाही काय नाही काय
शेतकरी मित्रांनो, म्हणजे कुठं गेलं नाही काय नाही काय नाही. आपण आतमध्ये पण येऊन बघू शकतो. जर अशा पद्धतीने जर ऊस आलेला असेल तर आपण मित्रांनो <clears throat> हे पण आपण इथं बघू शकतो.
नाही
बघा आता पण आपण हा ही पेरेची लांबी पण आपण बघू शकतो आणि पेरेची जाडी पण चांगली आहे आणि सगळं पेर सेम आहेत. असं काय नाही की बाबा हा वेगवेगळं आहे किंवा काय नाही.
काय नाही काय नाही.
आपण कांडी पण मोजू शकतो, एक दोन तीन चार पाच आणि ही सुटायला लागलेली सहावी कांडी.
सहावी हे आपण कडल आहे तरी
म्हणजे हा इथं कडल आहे, म्हणजे आतमध्ये जर आपण गेलो तर चांगल्यापैकी कांडी सुटलेले
कडेला आहे.
दोन कांड्या जास्त आहेत, जास्त आहेत.
दोन कांड्या जास्त आहेत. म्हणजे आता जर समजा आपण एक डोस केलाय, दुसरा डोस तुम्ही आता सोडणार आहे, त्या दुसऱ्या डोस हा हा आणि एवढ्या डोसवरती तुम्ही समाधान आहे का?
सकाळ सोडणार आहे हो, बायोक्रांती सोडायचा उद्या. भरपूर समाधानी आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, ह्या
आणि महत्वाचं आपण रासायनिक काही वापरलेलं नाही, हा विषय महत्वाचा आहे.
हा हे लय महत्वाचा विषय
रासायनिक काही नाही, फक्त लागण आपण गळबांधणी केल्यानंतर आपण एक खत विरा टाकला फक्त, म्हणजे हे टाकलाय खत टाकले
सुरुवातीला.
शेणखत.
शेणखत शेणखत आणि नंतर तुमचं Rama Agrotech पूर्ण वापरलेलं आहे, पहिला पहिला, बाकी काही नाही आले आलेलं आहे.
हा हा शेणखत शेणखत तेवढंच वापरलेलं आहे आणि तेवढ्यावरती एवढा ऊस आलेला आहे. तुम्हाला ह्या ऊसासाठी मार्गदर्शन कोणी केलंय?
आमचे साहेब आहेत, आमचे पाहुणे बी आहेत ते मोहन नरडे म्हणून.
मोहन नलवडे साहेब.
हां.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या लासुरण्यामध्ये, लासुरण्याच्या अलीकडच्या बाजूला बेलवाडीच्या तिथं पवन स्वीटच्या शेजारी ह्यांचं शॉप आहे रामा ॲग्रोटेकचं शिवकृषी सेवा केंद्र म्हणून.
बेलवाडी. शिवकृषी सेवा.
तर ज्याला पण आपल्या शेतीमध्ये अशा पद्धतीने चांगल्यापैकी बदल घडवायचा असेल तर प्रत्येकाने ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला काय अडचण नाही आणि तिथून लासुरण्यामधून तिथून तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता. तुमचा मोबाईल नंबर पण लोकांना सांगा.
एक्क्याण्णव बारा सत्याऐंशी पंधरा सोळा.
मित्रांनो, एक्क्याण्णव बारा सत्याऐंशी पंधरा सोळा ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्या पण ऊसामध्ये अशा पद्धतीने बदल घडवू शकता. आणि अशा पद्धतीने बदल घडवायचा असेल तर रामा ॲग्रोटेकच्या म्हणजे जे इतर शेतकरी ऐकतायत त्यांच्यासाठी माझा सल्ला असेल की रामा ॲग्रोटेकचा कुठलाही प्रतिनिधी असेल, शेतकरी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्या त्या ठिकाणी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो किंवा आमच्या जो कस्टमर केअरचा नंबर आहे त्याच्यावरती पण तुम्ही कॉल करून आपल्या शेतीमध्ये असा बदल घडवू शकता. तुम्हाला आता काय वाटतं, ह्यात किती टन भरल असं आता? म्हणजे तुम्ही इथून पाठीमागे ऊस केलाय आणि आत्ताच ऊस आहे ह्यो.
आता कसं आहे माहिती आहे, आता थोडंसं निसर्गाने साथ दिली तरी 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 काय अंदाजे नाही, पण ऐंशी नव्वदच्या आसपास सहज जाईल, सहज जाणार.
तरी तरी हा नाही, निसर्गाने साथ दिल्यावर आपण समजायचं.
ह्या ह्या माळाव महत्वाचा विषय म्हणजे सांगायचा काय आहे की क्षेत्र काळवट आणि म्हणजे बागायत बाग कॅनलचा आणि वीर आणि म्हणजे पांढरतोंडी रान ह्यात फरक किती आहे.
हा मग माळाव, हा म्हणजे हा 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 बर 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 म्हणजे तुमचा
आतापर्यंत ॲव्हरेज किती बसलं त्याला?
ह्याला अवरेज आता कसं माहिती आहे का, पन्नास पंचावन्नच्या आसपास झाले इथले.
हा म्हणजे पन्नास पंचावन्नच्या वर आपला हे ऊस गेलेला नाही.
नाही,
पण आता तुम्हाला तुम्हाला गॅरंटी वाटते की इकडे <clears throat> पन्नास पंचावन्नचा ऊस पन्नास पंचावन्नचा ऊस आता जर तुम्हाला ऐंशी नव्वद कडे आपण नेतोय तर Rama Agrotech लोकांच्या शेतीत बदल करतोय का?
शंभर टक्के करते. मी लोकांना आवर्जून सांगू शकतो शेतकरी बांधवांना की तुम्ही संपर्क अवश्य वापरा हे Rama Agrotechचं आणि संपर्क नरोडे साहेबांशी कॉन्टॅक्ट करा, ती समक्ष तुमच्या बांधावर येऊन पाहणी करून तुम्हाला त्याचा रिझल्ट देणार, ही आम्हाला शंभर टक्के खात्री पटलेली आहे.
हा म्हणजे शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायची एक की आपण आतापर्यंत रामा ॲग्रोटेकने ऊसामध्ये क्रांतिकारी बदल घडवलेत. क्रांतिकारी बदल म्हणजे काय, तर आपण आता पाटसच्या शेतकऱ्यांचा आपण ऊस बघितलाय, सत्तेचाळीस सेहेचाळीस कांड्यावरती ऊस आहे, एकशे दोन टन एकरी भरलेला आहे. आपण खडकी रावणगावमध्ये शेतकऱ्यांचा कालच व्हिडिओ काढलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये पण त्या शेतकऱ्यांनी पूर्ण शेड्यूल आपलं वापरून त्यांचा एक्कावन्न बावन्न कांड्यावरती ऊस गेलाय आणि तो एकशे चौदा टन भरलाय तब्बल एकरी. मित्रांनो, अशाच पद्धतीने हे शेतकऱ्यांनी आता सुरुवातीलाच आता फक्त ह्या वापरायला चालू केलंय, तर त्यांचं म्हणणं आहे की पन्नास पंचावन्न टनाचा मी ऐंशी नव्वद टनाला क्रॉस करू शकतो, म्हणजे शंभर टनापर्यंत माझी गाठ जाऊ जाऊ शकते.
शकतो, खात्री आहे शंभर टक्के. हो, ही रान म्हणजे पांढऱ्या तोंडी रान, पांढऱ्या तोंडी.
आणि क्षेत्र कसलं आहे म्हणला ही पा हा हा पांढरतोंडी रान आहे. ह्या पांढरतोंडी रानावर पण Rama Agrotech काम करून दाखवतं म्हणजे दाखवतच. ठीक आहे,
अहो त्यापेक्षा साहेब ही प्लॉट आहे ना खालचा इथला, ह्या प्लॉटमध्ये कंपल्सरी एक म्हणजे निमा ऊस तरी पिवळा पडणारच.
हा
पण ती जेव्हा साहेबांनी आम्हाला ती दिले का नाही एकूण औषध चालू केलं, तुम्हाला एकही दिसते पण बघा तुम्ही, म्हणजे
ही औषध चालू केलंय, हा हा म्हणजे पान पिवळं नाही आणि पानात मध्ये ग्रोथ आहे चांगला,
पूर्ण पिवळं म्हणजे का नाही ते आम्ही म्हणायचो ऊस भरतच नाही तिथला, का निघायचं नाही. पण आता एकही पान असं निघालं नाही, अजिबात नाही.
पिवळं नाही म्हणजे तुम्ही रानाकडे बघितलं की हा
हा प्लॉट चांगला निघायचा आणि तो प्लॉट आम्ही सोडून द्यायचो, काय असेल ते असेल, पण तो प्लॉट एक नंबर आलाय.
आता ओके, एक नंबर तर आलेला आहे. आता मला सांगा, तुमचे मालक आहे समजा मचाले साहेब, त्यांनी इकडे प्लॉटवरती येऊन त्यांचं काय त्यांचं त्यांचं सल्ला त्यांचं काय होतं, काय म्हणले?
हम्म हम्म नाही नाही, त्यांनी म्हणले की आपल्याला रिझल्ट एकच नंबर मिळालेला आहे, मिळाला आहे मिळाला.
एक नंबर रिझल्ट आलेला आहे, म्हणजे रिझल्टला
ते बी समाधानी आहेत की माझ्या बी नाही, त्यांनी स्वतः बघितला, मी दावला त्यांना दोन वेळा, आणि तरी म्हणले आपले खाल क्षेत्र आहे आमचं ना, त्यापेक्षा हा ऊस म्हणजे ते आपण मी तर सांगितलंच, पण बाकीच्या लोकांनी सुद्धा दादा मी काय वापरलं काय वापरलं, मग दादांनी सांगितलं आम्ही Rama Agrotech वापरलं, ते नरोडे साहेबांनी दिलं, तर त्याचा परिणाम आहे केवळ.
ओके हा एक नंबर आलाय. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या की इथून पाठीमागे कधीही जो रिझल्ट समजा मचाले साहेबांना बी आला नव्हता आणि पवार साहेब तर स्वतः सांगतातच आहे, पण हे सगळं जर आपल्या लक्षात येत असेल तर आमचं म्हणणं आहे की तुमचं क्षेत्र तीस एकर असू द्या, त्यातल्या एक एकराला औषध वापरा आणि त्याचा रिझल्ट जर तुम्हाला दिसला तरच तुम्ही Rama Agrotechला स म्हणजे Rama Agrotech बरोबर जुडा, नाहीतर असं काही बाबा ही नाही किंवा प्रत्येकानेच आपलं Rama Agrotechचं शेड्यूल वापरावं, पण जर वापरलं तर आम्ही सांगतो की शेती तुमची, खात्री आमची.
आमची. साहेबांनी डेमो म्हणून घेतलाय, डेमो म्हणून घेतला.
डेमो म्हणून घेतलाय आपल्याकडं आणि हलका प्लॉट दिलाय.
ही ते कुठले घेतलं, निवडले क्षेत्र, क्षेत्र कुठले निवडले?
पांढर तो पांढर तो पांढर तोंडे.
आता आपण ह्यांच्या घरापाशी, ह्याच्या घरा घरासमोरच आहे.
हा हा बर बर
तुम्ही ते प्लॉट बघा, ते बघा, नंतर तुम्ही सांगा. अरे खरंच म्हणजे तुमच्या Rama Agrotechनी
म्हणजे चांगलं क्षेत्र त्यांनी ठेवलं तसंच, आणि आपल्या ह्या पांढरतोंडी ह्याच्यावरती
ना हे आम ही आयडिया आमची दादाची म्हणजे मालकाची आणि माझी, की आपण साहेब म्हणतात ना खात्रीशीर एवढं तर आपण बघूच, तर आम्हाला त्याचा एकशे एक टक्का रिझल्ट मिळालाय, एकशे एक टक्का.
बर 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 रिझल्ट मिळालाय. म्हणजे असल्या रानात पण रिझल्ट मिळालाय.
मग त्या क्षेत्रात आता किती बसेल
म्हणजे Rama Agrotech बोलतं तेच करून दाखवतं हे नक्की.
करून दाखवतंय हे नक्की. रामकृष्ण हरी शंभर टक्के झाले.
म्हणजे रामा हा म्हणजे आमची म्हण आहे रामकृष्ण हरी, आम्ही जी रामकृष्ण हरी सुरुवात करतो ते आम्ही शेतकऱ्यांचं चांगलं करतो हे तुम्हाला पटलंय.
नाही नाही खात्री आहे हो. आणि महत्वाचं म्हणजे तुमचं जे प्रोडक्ट जे आहेत ते शेतकऱ्यांना स्वस्त आणि एकदम भारी, रासायनिकपेक्षा लय स्वस्त इथं, की अशी किमती नाही की ना मग घेतलंय एक डोस बाबा दहा हजाराचा, अजिबात नाही.
हा हा हा
ही शेतकऱ्यांना हिऱ्याच्या पोतं जरी आणलं तरी परवडलं असताना काही डोस आहेत
परवडेबल. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, पवार साहेबांचं म्हणणं आहे की आपण रासायनिक जे करत होतो त्या रासायनिक पेक्षा ह्याचा खर्च पण भरपूर कमी येतोय, आणि हा खर्च कमी येऊन पण शेतात जो रासायनिकला रिझल्ट दिसत नाही तो रिझल्ट मात्र आपण बघू शकतोय.
कमी, भरपूर कमी, भरपूर बघू शकतोय.
म्हणजे अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर इथं रिझल्ट पण चांगला आलेला आहे. म्हणजे फक्त Rama Agrotechचे जे प्रतिनिधी आहेत ते फक्त बोलत त्यांचं प्रॉडक्ट बोलतोय, प्रॉडक्ट बोलतोय म्हणून त्यांचा प्रतिनिधी बोलतोय, बरोबर आहे का नाही?
नाही ती बोलतय, बोल <laughs> बोलतय. अरे खरे
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, Rama Agrotechचा प्रतिनिधी लोक म्हणतात की लय बोलतात लय करतात, पण हे करून दाखवतंय म्हणून हे बोलतात, हा त्याचा रिझल्ट आहे. आणि म्हणून आपण Rama Agrotech नेहमीच म्हणतं, नाद केला पण वाया नाही
वाया
वाया नाही गेला.
गेला.
नाही गेला नाही
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
<clears throat> बघा मित्रांनो, आपण आता हा प्लॉट बघितला, प्रत्येकाने आपापल्या शेतामध्ये पण असाच बदल घडवण्यासाठी Rama Agrotech schedule वापरा. आणि हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटला आत्ताच नुकतीच ह्यांनी म्हणजे सुरुवातीला सुरुवात केली, एक दोनच फक्त डोस झालेले आहेत. ह्या डोस नंतर आपण हा आत्ता एवढा रिझल्ट बघतोय दोन डोस वरती, ह्याच्यानंतर आपण हे कंटिन्यू शेड्यूल तुम्हाला कंटिन्यू दाखवणार आहे. आणि जसं जसं ह्या म्हणजे ऊसामध्ये ग्रोथ मिळेल ती ग्रोथ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तो प्रयत्न केलेला तुम्हाला बघायचा असेल तर आमचा यूट्यूब चॅनल आहे Rama Agrotechच्या नावाने, तो तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतामध्ये किंवा ह्या ऊसामध्ये कशा पद्धतीने दर वेळेस बदल होत चालतोय हे पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि ते जर बघितलं तरच तुम्हाला वाटेल की Rama Agrotech बोलतं तेच करून दाखवतं.
करून दाखवत.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.